गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. आजी नाही आहे आता आणि गणपती आणि ती हे मला एक खूप आठवणीचा भाग आहे. खूप लाड करायची ती माझे, मी तिला खूप ओरडायचे. ती सगळ्यात जास्त माझा ओरडा खायची. म्हणजे मला नाही वाटत की ती पुनू आणि तेजस्विनीचा ओरडा खात असेल इतका माझा ओरडा खायची सेटवर. परवा पण आम्ही गणपतीचा सिक्वेन्स शूट केला तर असं पटकन मनात आलं की आजी रेडी झाली आहे का? पण आजी.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि या निमित्तानेच मी आली आहे कर्जतला, जुईच्या घरी आली आहे. जुई, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. पण बाप्पा आलेत आणि एक वेगळी वाईब घेऊन आलेत. खरं तर बाप्पा आले की खूप पॉझिटिव्ह वाईब सगळीकडेच असते. मला सांग जुई, तुझ्याकडे जेव्हा बाप्पा येतात तेव्हा ही सगळी जी वाईब असते ना एक वेगळीच, ती कधीपासून सुरुवात होते एकंदरीत?
बाप्पा ज्या महिन्यात येणार आहे हे कळतं तेव्हापासून सुरू झालेली ॲक्च्युली. कारण आम्ही सगळेजणं, तू येतानाच बघितलं असेल, हे सगळे आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो, आमची अख्खी फॅमिली. त्यामुळे सगळे बहीण भाऊ आम्ही सगळे एकत्र येतो आणि एकत्र इथे आमचा फुल अड्डा असतो म्हणजे घरामध्ये, आणि खूप मजा करतो आम्ही. त्यामुळे जेव्हा कळतं की या या तारखांना गणपती येतोय, त्याच्या आधीच एक दिवस, नंतरचा एक दिवस, आणि असे आम्ही सगळे इथे जमायचं ठरलेलंच असतं आमचं. आणि त्यामुळे ती वाईब म्हणू किंवा काय म्हणू, पण एक अटॅचमेंट आहे ही वाईबपेक्षा. पण आम्ही सगळेजण असे इथे भेटतो, जमतो आणि खूप मजा करतो.
पण दरवर्षी जसं तू म्हणालीस की हीच मूर्ती असते आणि बाबांनी कमाल डेकोरेशन केलंय. तुला कामामुळे, कारण आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की खूप हेक्टिक शेड्यूल असतं आणि मला असं वाटतं ज्या दिवशी बाप्पा येणार त्याच्या आदल्या दिवशी रात्री वगैरे तू आली असशील, कारण की खूप जास्त हे असतं. तू किती मदत केली आणि बाबांनी केलेली एकंदरीत मेहनत जेव्हा तू पाहिली तेव्हा कसं वाटतं?
मी काहीच मदत नाही केलेली, खरं सांगते. कारण मला इतकं त्या बाबतीत गिल्ट वाटतं, कारण मी आयती येते, मला हे सगळं रेडी मिळतं आणि थोडंफार मी म्हटलं तसं डेकोरेशनचं सामान ते पण रात्री 12:30 वाजता एक दुकान उघडं दिसलं म्हणून मी घेतलं आणि मी ते पाठवून दिलं होतं फक्त कर्जतला. अदरवाईज मी काहीच हेल्प केलेली नाही आहे. पण मला ते रोज अपडेट देत होते की असं बनवलं आहे, तसं बनवलं आहे, व्हिडिओ पाठवत होते. पण मला व्हिडिओत ॲक्च्युली काही कळत नव्हतं की कसं आहे. पण प्रत्यक्षात बघितल्यावर मला खूप छान वाटलं. आणि म्हणजे असं एक ते म्हणतो ना की हा छोटंसं घर आहे, तसं घर बनवलं आहे त्याचं, प्रॉपर पडदे वगैरे. सो मला पण छान वाटलं आणि बाप्पाला पण छान वाटत असेल.
हो, कारण की म्हणजे अशी एक परंपरा आहे, ही किती वर्षांची परंपरा आहे आणि जसं तू म्हणाली की नवसाचा बाप्पा आहे, किती वर्ष झाली आहेत तरी?
100पेक्षाही वर झालेली आहेत, 100 अगदीच 110 वगैरेच्याही वर झालेली आहेत वर्ष. कारण पूर्वी जेव्हा नवस बोलला गेला होता, तेव्हा अशा गोष्टी घडत होत्या की गणपती येण्याच्या अलीकडे घरामध्ये कोणीतरी आजारी असायचं, काहीतरी नाहीतर वाईट बातमी यायची. तर त्यामुळे तेव्हा माझे पणजोबा त्यांनी सांगितलं की मी तुझी मूर्ती आणत जाईन घरी, तुझी स्थापना करत जाईन, पण ह्या गोष्टी थांबव. त्यामुळे तो नवस बोलला गेला होता आणि मग तो वर्षानुवर्ष आम्ही कॅरी फॉरवर्ड करतोय आणि तो आल्यापासून मग सगळं छान झालंय.
सगळंच, कारण की बाप्पाचा आशीर्वादच आहे आणि तो सगळं छानच करत असतो. मी काल फोटो पाहिला, घरात अख्खी गँग असती म्हणजे त्या फोटोमध्ये. मला सांग की हे सगळं किती मिस करते जेव्हा ठाण्यात असते तेव्हा, आणि जेव्हा बाप्पा येतात तेव्हा एक असं ना की आरतीचा एक माहोल बनतो, जे आता आपण असं म्हणतो, त्या किती गमती जमती आहेत.
अरे खूप जास्त. एकतर मी खूप मिस करते कारण मी एकटीच राहते तिकडे. बाकी सगळे तरी फॅमिलीबरोबर असतात. माझं असं होतं की मला प्रत्येक ठरलेलं आहे, प्रत्येक सणाला मी येतेच कर्जतला आणि आम्ही सगळेजण भेटतो. त्यामुळे ती एक वेगळीच मजा आहे आणि देवाच्या कृपेने आमच्या बहीण-भावंडांमधलं बॉन्डिंग पण खूप चांगलं आहे. आणि एक वेळ म्हणजे असं असं आमचं होतं की आम्ही WhatsAppवर कंटिन्यू रोज असतोच, काही ना काहीतरी आमची बडबड चालू असते. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्षात भेटतो तेव्हा जास्त मजा करतो. आणि तू आत्ता तरी सकाळी कोणी नाही आहे कारण आपलं शूट वगैरे असणार होतं. थोड्या वेळाने बघ, इथे धुडगूस सुरू होणार, सगळे येणार आणि खूप धमाल करतो आम्ही एकत्र. जेवणं, गप्पा गोष्टी. रात्री माझा काका पण उत्तम गातो, त्यामुळे कॅरिओकेचा अख्खा सेटअप बाहेर आला होता. आम्ही गाणी गायली रात्री, खूप मजा केली आम्ही. त्यामुळे मी जे जे मिस करते ना ते मी ह्या 2 दिवसात जगून घेते आणि ही एनर्जी घेऊन मग कामाला लागते परत.
या सगळ्या आनंदात एक अजून एक आनंद झाला असं म्हणेल की 900 भाग मालिकेचे पूर्ण झाले. प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. नंबर 1 काही सोडणार नाही आहेत आणि सोडायलाही नको आहे, कारण की प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे. असं समजते बाप्पाचा आशीर्वादच आहे हा सगळा.
हो, हो. माझं म्हणजे मी नेहमी म्हणते की प्रत्येक व्यक्तीनं आपल्या स्वतःकडनं मेहनत करत असते. ॲक्टर्स पण खूप मेहनत करत असतात सगळेच. पण जर बाप्पाची साथ नसेल ना, देवाची साथ नसेल त्या गोष्टींना किंवा त्याचा आशीर्वाद नसेल ना, तर मग जे आमच्या बाबतीत आहे तसं नाही घडत. आणि मला नेहमी वाटतं की TTMची अख्खी टीम देवाचा एक वेगळा आशीर्वाद आहे आमच्या सगळ्यांवर आणि म्हणजे म्हणतो ना आपण वरद हस्त आहे तो. त्यामुळे आमचं सगळं म्हणजे जे काही आहे, जे काही प्रेम मिळतंय ते त्याच्यामुळे.
या सगळ्या सोबतच एक असं असतं ना बाप्पाले की एक आठवण जी जुनी असते ती ताजी होते, अशी कोणती आठवण आहे का तुझी?
तशा आठवणी बऱ्याच आहेत, पण म्हणजे आता आज बघ, आज आपण शूट करतोय, आज माझ्या आजीचा वाढदिवस असतो. आजी नाही आहे आता आणि गणपती आणि ती हे मला एक खूप आठवणीचा भाग आहे. काल पण मी म्हणाले आणि गणपतीलाच आजी इथे बसलेली असायची नेहमी बघत सगळं, तिला खूप आवडायचं वर यायला.
आणि आजी जेव्हा गेली ना, त्याच्या एक आठवडा आधीच गणपती विसर्जन झालं होतं आणि त्याच्या नेक्स्ट आठवड्यात तिला स्ट्रोक आला आणि त्यानंतर मग ती कोमामध्ये गेली, ती परत आली नाही. But so that was my last memory की गणपतीला आली होती आजी आणि ती कधी नसेल दिसली, इतकी सुंदर दिसत होती त्यावेळेला. आमचे फोटोज आहेत आजीचे आणि माझे आणि म्हणजे ती इतकी फ्रेश दिसत होती. बरं, तिची काही दिवस आधी सर्जरी झाली होती मोठी, त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की आजी परत उठेल की नाही माहीत नाही. बट तिने इतकं मस्त बाउन्स बॅक केलं होतं, ती परत आली होती, सुंदर दिसत होती. पण त्यानंतर असं घडलं. त्यामुळे मग ती एक आठवण आहे मला, जी गणपती आल्यावर नेहमी वाटते की आजी नाही आहे.
असंच जसं आजीचा विजय निघालाय आता आणि पूर्ण आजींचं पण अचानक असं झालं, जे आजही कोणाला लवकर पचत नाहीये. असं असतं ना की एक खूप चांगला स्पेशल बॉन्ड होतो. तर मी आता गणपती बाप्पाच्या निमित्ताने असं विचारेल की बाप्पाकडे त्यांच्यासाठी आत्ता सध्या काय?
आजीसाठी तर मी तिला म्हातारी म्हणायचे. <chuckles> तर माझ्या म्हातारीसाठी मी हेच मागीन की ती ना अजिबात ऐकायची नाही माझं. खूप गोड खायची, तेलकट खायची, जे जे नाही खायचं ते सगळं करायची ती. तर त्यामुळे आता मी हे म्हणेन की बाप्पा तिला आता सुखात ठेव, तिला हवं ते खाऊ दे आणि आराम पण करू दे.
येस, कारण की जुई ना नेहमी आजीला ओरडायची जेव्हा आम्ही बर्थडेला गेलेलो तिच्या, आणि तेव्हाही ती ओरडत होती की गोड खाऊ नको.
<chuckles>
मला सांग, आता सेटवर गेल्यावर एक आठवण असते ना जी नेहमी आठवतेच किती काय झालं तर, अशी पूर्ण आजींची कोणती आठवण?
अगं, एक आठवण नाही सांगता येणार, कारण आम्ही 3 वर्ष एकत्र काम करत होतो आणि माझं तिचं ना खूप वेगळं एक छान रिलेशन झालं होतं. खूप लाड करायची ती माझे, मी तिला खूप ओरडायचे. ती सगळ्यात जास्त माझा ओरडा खायची. म्हणजे मला नाही वाटत की ती पुनू आणि तेजस्विनीचा ओरडा खात असेल इतका माझा ओरडा खायची सेटवरती. आणि खूप जास्त छान रिलेशन झालं होतं. त्यामुळे ती गेल्यानंतरचा पहिला दिवस जो सेटवरचा होता ना, तो आम्हा सगळ्यांसाठीच खूप विचित्र होता. कारण कोणीच एकमेकांशी बोलत नव्हतं डिरेक्टली, पण सगळ्यांच्या नजरेत जाणवत होतं, सगळ्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये जाणवत होतं की काहीतरी आपलं खूप मिस करतोय आपण कोणाला तरी. आणि तिची जी खुर्ची आहे रीडिंग रूममधली, त्यावरही आम्ही कोणी बसत नाही अजूनही. रीडिंगला आल्यावर सतत असं वाटतं की अरे तिला बोलवून आणा, पण मग ती नसतेच ना. म्हणजे मोठे सीन्स आमचे जेव्हा होतात तेव्हा आजी असायचीच. आणि परवा पण आम्ही गणपतीचा सिक्वेन्स शूट केला तर असं पटकन मनात आलं की आजी रेडी झाली आहे का, पण आजी नसणारच होती. त्यामुळे हे जे एक सगळ्यांमध्ये एक चुकल्या चुकल्याची भावना आहे ना, ती आहेच. पण मग 900 एपिसोड्स परवा आमचे कंप्लीट झाल्यावर आम्ही तिच्या नावाची सदाफुली लावली, फ्रेम तिची बनवली. सो आमच्याबरोबर सेलिब्रेशनला ती पण होती असं आम्ही मानतो. आणि TTMचं अजूनही पुढे जे काय छान होईल त्यात तिचे आशीर्वाद पण असणारच आहेत, त्यामुळे ती असणार आहे.
आणि मला असं वाटतं पूर्णा आजींचं इतकं सगळ्यांवर प्रेम होतं की त्यांचे आशीर्वाद आणि त्यांची साथ नेहमीच तुमच्यासोबत असणार आहे. कर्जतला आल्यावर एक वेगळी वाईब असते आणि कर्जत म्हटलं की एक सॉफ्ट कॉर्नर तुझ्याकडे तर खूप आहे, पण इथे आले ना की सण असे वाटतात. एक बोलतो ना की आपण मुंबईत लगेच कळून नाहीत, पण कर्जतला आल्यावर ते सण असे दिसून येतात. मला एक सांग, इकडच्या लहानपणीच्या गणेशोत्सवाच्या काय आठवणी आहेत?
मला एकतर मला गणपती असले की मी सगळीकडे जाऊन सगळ्या म्हणजे सगळीकडे जाऊन बघायचे गणपती कसे कसे बसवलेत. ही आवड खूप होती. त्यामुळे मी कर्जत, कल्याण, दादर असे सगळे गणपतींना मला आई न्यायची नेहमी. तर मला प्रत्येक वेळेला आवडायचं आणि मला खास कर्जतचा सागमचा जो गणपती आहे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातला, जो कपालेश्वर मंदिरात बसतो, त्याच्या जास्त आठवणी आहेत. कारण ते मंडळ ना नेहमी असं खूप आपलं जवळसं वाटायचं. मग तिथे गाण्याच्या स्पर्धा व्हायच्या, असं काय काय ॲक्टिव्हिटीज व्हायच्या, त्यात पण मी भाग घ्यायचे. आणि तिथे नेहमी काहीतरी स्पेशल केलेलं असायचं. देखावे किंवा चलतचित्र काहीतरी, अशा सगळ्या गोष्टी तिथे असायच्या. त्यामुळे सागमचा गणपती जाऊन बघणं हे माझ्यासाठी दरवर्षी असं एक हे असायचं. आणि आजही विसर्जन झाल्यावर आम्ही सागमाच्या गणपतीचं दर्शन घेऊन मग घरी येतो. तर इतकी वर्ष ती एक प्रथा आहे की आता आम्ही विसर्जन ऑफकोर्स आमच्या विहिरीतच करतो, पण पूर्वी उल्हास नदीवरती आम्ही जेव्हा जायचो तेव्हा तिकडनं बाजारपेठेत पहिले जाऊन देवळात जायचं, त्या गणपतीचा देखावा काय केलाय ते बघायचं, दर्शन घ्यायचं आणि मग घरी यायचं. सो ही प्रथा होती जी आजही कायम आहे.
पण गणेशोत्सवाच्याच वेळी मला असं वाटतं की तू पहिल्यांदा लहानपणी असताना एक गाणं गायलेलं. सो अशा तर तुझ्यासोबत खूप आठवणी असतील, पण आता एक होतं ना की तू पूर्ण आजींसाठी पोस्ट लिहिली आणि त्यात होतं की एक इच्छा अपूर्ण राहिली, जी आता पूर्ण करणार आहेस लवकरच असं मला वाटतं. सो काय बाप्पाकडे मागणं केलंयस की आता कोणत्या इच्छा तू पूर्ण होऊ दे?
मी तेच म्हणेन की ज्या ज्या राहिलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी मार्गी लागायच्या बाकी आहेत, त्या सगळ्या मार्गी लावेल तो. आणि तो त्याचा वेळ घेतोय म्हणजे तो तेवढं छान करणारच आहे म्हणून वेळ घेतोय. सो माझ्यात ही एक पॉझिटिव्ह होप आहे. मी त्या प्रकारे वाट बघतेय की जे जे अर्धं राहिलेलं आहे, ज्या ज्या गोष्टी व्हायच्यात, त्याचा जर तो वेळ घेतोय ना, तर म्हणजे तेवढंच जास्त छान आणि तितकंच काहीतरी ह्यूज असणार आहे ते, म्हणून वेळ लागतोय. त्यामुळे त्याला माहिती आहे आणि सांगायची गरज नाही आहे. <chuckles>
नक्कीच, म्हणजे बाप्पा आता सगळ्यांच्याच इच्छा सर्व पूर्ण करणार आहे आणि त्यात तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. जाता जाता मला असं एक वाटतं की गणेशोत्सवानिमित्तच पहिल्यांदा स्टेजवर गाणं गायलेलं, सो आता या इंटरव्ह्यूच्या शेवटी पण एक छोटंसं गणपतीच्या काही गाण्यांची ओळी तरी झाल्या पाहिजे.
कालपासून मी हेच करतेय माहितीये का? गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया.
Thank you so much. आणि आता ही परंपरा अशीच पुढे जावो आणि आम्हाला तू दरवर्षी बोलवावं. So thank you so much.
नक्कीच. आणि तुम्ही सगळे आलात माझ्या घरी.
त्यासाठी तुमचे पण आभार आणि इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया! मोरया!
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.